नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा, बदली पात्र शिक्षक महत्त्वाचे मुद्दे काय आहेत? तर टप्पा क्रमांक एक, दोन, तीन व चारमध्ये नमूद केलेल्या कार्यपद्धतीमुळे बदली होत असलेले व बदलीस पात्र शिक्षक यांचे कार्य जिल्हा परिषदेतील एकूण सेवा विचारात घेऊन प्राधान्यक्रम ठरवण्यात येईल. जिल्ह्यातील रिक्त व संवर्ग एक, दोन, तीन यांची बदली प्रक्रियेमधील होणाऱ्या रिक्त जागा शिक्षकांना प्राधान्यक्रम भरण्याकरता दाखवण्यात येतील. बदलीपात्र शिक्षकांनी आपले प्राधान्यक्रम दिला व प्राधान्य क्रमांकानुसार जर शाळा मिळाली नाही तर त्याची बदली विस्थापित राऊंडमध्ये करण्यात येईल. बदली प्रक्रियेतील कोणत्याही टप्प्यातील पात्र शिक्षकांनी पसंती प्राधान्यक्रम न दिल्यास व वरीलप्रमाणे बदली होत असल्यास सेवा ज्येष्ठता विचारात न घेता प्राधान्याने अवघड क्षेत्रातील रिक्त जागेवर बदलीने पदस्थापना देण्यात येईल. सर्व शिक्षकांना किमान तीस शाळांचा प्राधान्यक्रम देणं अनिवार्य आहे. तीस शाळांना प्राधान्यक्रम भरल्याशिवाय फॉर्म सबमिट होणार नाही, परंतु पोर्टलवर प्राधान्यक्रम भरतेवेळी जिल्ह्यातील तीसपेक्षा कमी रिक्त शाळा उपलब्ध असल्यास त्यावेळी उपलब्ध असलेल्या शाळांचा प्राधान्यक्रम देणं आवश्यक राहील. विशेष संवर्ग भाग एक अंतर्गत शिक्षकांनी बदलीतून सूट घेतल्यास व संबंधित शिक्षकाचा जोडीदार इतर संवर्गामध्ये बदली पात्र असल्यास जोडीदाराची बदली पात्र संवर्गातून बदली केली जाईल. दिलेल्या मुदतीत फॉर्म सबमिट करून काही चुका झाल्यास किंवा प्राधान्यक्रम बदलायचा असल्यास सुद्धा विड्रॉ करू शकणार आहात. मुदत संपण्यापूर्वी फॉर्म सबमिट झालेला असेल तरच तुमचे पसंतीक्रम विचारात घेतले जातील. रिक्त पदाच्या यादीतील काही शाळा पोर्टलवर दिसत नसतील तर ते सामान्यीकरणांतर्गत अथवा अन्य कारणांनी आपल्या पोर्टलवरून वगळण्यात आले आहेत असं समजावं. या बदली प्रक्रियेमध्ये जे शिक्षक कोणत्याही संवर्गातील बदलीपात्र शिक्षक असेल असा शिक्षकांनी बदली घेताना आपणास पोर्टलवर आपली सेवाज्येष्ठता, आपण दिलेला प्राधान्यक्रम तसेच आपणास उपलब्ध असलेल्या जागांचा योग्य तो अभ्यासक्रम बदलीसाठी अभ्यास करून बदलीसाठी प्राधान्यक्रम देताना निर्णय घ्यावा, कारण बदलीपात्र शिक्षकांना जिल्ह्यातील रिक्त शाळा प्राधान्यक्रमात घ्यावयाच्या आहे. अशावेळी रिक्त शाळा अवघड क्षेत्रात जास्त प्रमाणात असू शकतात. बदलीपात्र शिक्षक बदली प्रक्रियेमधील बदली मागताना सेवाज्येष्ठ किंवा आपल्यापेक्षा सेवाकनिष्ठ शिक्षकांच्या शाळा मागू शकतो. एक युनिट स्पष्टीकरण बघा काय, दोघे पती पत्नी जिल्हा परिषद शिक्षक असल्यास एक युनिट म्हणून अर्ज करणं म्हणजे दोघांपैकी सेवाज्येष्ठ बदलीपात्र शिक्षक किंवा बदलीपात्र शिक्षकाने पोर्टलवर एक युनिट म्हणून होकार देऊन आपल्या जोडीदाराचा शालार्थ I D किंवा मोबाईल क्रमांक सबमिट करून पसंतीक्रम भरणे होय. पती पत्नी जिल्हा परिषद शिक्षक दोघांपैकी एक शिक्षक बदलीपात्र व जोडीदार बदलीपात्र नसेल किंवा दोघेही शिक्षक बदलीपात्र असतील तर त्यांना एक युनिट म्हणून बदली करण्याची संधी मिळेल. वरील एक युनिट संधीचा लाभ घेण्याकरता दोघेही शिक्षक जिल्हा परिषद शिक्षक असणे आवश्यक असून पती पत्नीच्या कार्यशाळेमधील अंतर तीस किलोमीटरच्या आत असणं अनिवार्य आहे.
एक युनिट संधीचा लाभ घेण्याकरता बदलीपात्र शिक्षकाबरोबर जोडीदाराचे संबंधित शाळेवर तीन वर्ष दिनांक तीस सप्टेंबर दोन हजार चोवीसला पूर्ण होणं अनिवार्य राहील. जर दोघेही शिक्षक जिल्हा परिषद शिक्षक असतील तर त्यांना एक युनिटचा लाभ घ्यायचा असेल तर दोघेही शिक्षक बदलीपात्र असल्यास दोघांपैकी जे शिक्षक सेवाज्येष्ठ असेल त्या शिक्षकाला एक युनिटकरता अर्ज भरावा लागेल. तसेच जर दोघेही शिक्षक जिल्हा परिषद शिक्षक असतील असतील व त्यांना एक युनिटचा लाभ घ्यायचा असेल तर दोघांपैकी एक बदलीपात्र शिक्षक असेल व त्याचा जोडीदार बदलीपात्र शिक्षक नसेल अशावेळी बदलीपात्र शिक्षकाला एक युनिट म्हणून अर्ज करावा लागेल. यामध्ये आपल्या जोडीदाराची सेवा ज्येष्ठता अर्ज करण्याकरता विचारात घेतली जाणार नाही. बदलीपात्र टप्प्यामध्ये जे शिक्षक एक युनिट म्हणून अर्ज करेल त्याचा जोडीदार बदलीस पात्र असेल व त्याच्या जोडीदारांनाही पोर्टलवर पसंतीक्रम देणं अनिवार्य राहील. तसेच जोडीदार बदलीपात्र नसल्यास पसंतीक्रम देऊ नये. एक युनिट म्हणून लाभ घेताना सर्वप्रथम दोघांनी एकाच शाळेवर दोन दिव रिक्त जागा सिस्टम घेण्याचा प्रयत्न करेल अथवा दोघांनी तीस किलोमीटरच्या परिसरात दोन रिक्त जागा असल्यास दोघांनी बदली दिली जाईल. परंतु दोन रिक्त जागा न मिळाल्यास त्यापैकी एक युनिटकरता अर्ज घेतलेल्या केलेल्या शिक्षकाला जागा देण्याचा प्रयत्न होईल व त्या शिक्षकास जागा मिळाल्यास त्या शिक्षकाची बदली केली जाईल. पती पत्नी यांनी एक युनिट म्हणून अर्ज सादर केला असेल व त्यापैकी बदलीपात्र शिक्षकाला बदलीने शाळा मिळाली असेल व आपला जोडीदार बदलीस पात्र नसेल व त्यांना शाळा मिळाली नसेल तर त्यांची बदली होणार नाही. एक युनिटकरता अर्ज केलेल्या शिक्षकाला बदलीने शाळा मिळाली असेल व आपला जोडीदार बदलीपात्र असतानाही त्याला शाळा मिळाली नसेल तर त्याची असलेली शाळासुद्धा कोणालाही बदलीने दिलेली नसेल तेव्हा अशा शिक्षकाला विस्थापित राऊंडमधून बदली दिली जाईल. व जर अशा शिक्षकांना संवर्ग एकच्या शिक्षकांनी त्याची जागा घेतली असेल तर त्यांना त्याच त्याच टप्प्यामध्ये उपलब्ध असलेल्या जागेवर बदलीने नियुक्ती दिली जाईल. पती पत्नी दोघेही जिल्हा परिषद शिक्षक असतील व त्यांनी एक युनिटमध्ये अर्ज करणार करणार असतील तर अशा शिक्षकांना जे शिक्षक एक युनिटकरता अर्ज करणार आहेत त्यांच्या सेवा ज्येष्ठतेनुसार बदली देण्यात येईल. बदलीपात्र शिक्षकांना बदलीकरता नकार पर्याय अ किंवा होकार पर्याय आ देण्याची सुविधा पोर्टलवर उपलब्ध करून देण्यात येणार आहे. बदली पात्र शिक्षकांना बदली नको असल्यास अ पर्याय निवडावा, बदली हवी असल्यास आ पर्याय निवडावा. बदलीपात्र शिक्षकांना फॉर्म भरतेवेळी ही सुविधा पोर्टलवर उपलब्ध असणार आहे, परंतु माझ्या मते सर्वांनाच बदली घेताना आ मला बदली हवी आहे पर्याय निवडावा, कारण बदलीपात्र शिक्षकांच्या कोणत्या ना कोणत्या पद्धतीने बदल्या शंभर टक्के होणारच. तरी त्या संदर्भात विशेष विश्लेषण खालीलप्रमाणे आहे. बदलीपात्र शिक्षकांनी बदलीस नकार दिला असल्यास अ पर्याय निवडावा निवडल्यास बदली पात्र शिक्षकांना पर्याय अ मला बदली नको असून प्रशासकीय कारणास्तव माझी बदली होत असल्यास माझ्या खालील प्राधान्यक्रम विचार विचार करण्यात यावा हे निवडले असल्यास अशा शिक्षकांची त्यांची शाळा इतर शिक्षकांनी मागितली नसल्यास किंवा इतर शिक्षकांनी आपल्या पसंतीक्रमात दिलेली असताना सुद्धा सिस्टीम ती शाळा त्याच्या पसंतीक्रमानुसार न देता इतर पर्यायाची शाळा देण्याचा प्रयत्न करेल. अशावेळी बदली टप्प्याच्या शेवटपर्यंत ती शाळा इतर शिक्षकांना बदलीने न दिल्यास सदर शिक्षकाची बदली होणार नाही. परंतु इतर शिक्षकांच्या पसंतीक्रमातील त्या शिक्षकाची शाळा सोडून इतर शाळा उपलब्ध नसल्यास किंवा देणे शक्य होत नसल्यास अशावेळी पर्यायाने सदर शिक्षकाची शाळा बदलीने द्यावी लागेल. अशा स्थितीमध्ये सदर शिक्षकांनी दिलेला पसंतीक्रम क्रमातील शाळा इतर शिक्षकांनी घेतलेल्या असल्याने अशावेळी सदर शिक्षक हा विस्थापित होऊ शकतो. बदलीपात्र शिक्षकांनी अपर्याय मला बदली नको असं निवडल्यास त्याची बदली दे देताना सेवाज्येष्ठता विचारात घेतली जाणार नाही व अशा शिक्षकांना संवर्ग एकशे शिक्षकांनी टॅग केले असल्यास त्यांना त्यांच्या प्राधान्यक्रमाने शाळा नाही मिळाल्यास त्याच टप्प्यामध्ये त्यांना उपलब्ध जागावर बदली देण्यात येईल.
ज्या बदलीपात्र शिक्षकांनी शाळा संवर्ग एक, संवर्ग दोन किंवा बदली अधिकार प्राप्त शिक्षकांना बदलीने घेतले अशा शिक्षकांनी पर्याय क्रमांक अ लिहून निवडू नये. तसेच बदलीपात्र शिक्षकांनी जे शिक्षक सहाय्यक शिक्षक म्हणून कार्यरत आहेत अशा शिक्षकांनी सुद्धा पर्याय क्रमांक आम्हाला बदली नको हा पर्याय निवडू नये. कारण सहाय्यक शिक्षकांची संख्या खूप मोठी असल्यामुळे प्रत्येक शिक्षकाची शाळा कोणत्या तरी शिक्षकाच्या प्राधान्यक्रमामध्ये येऊ शकते व त्यामुळे सेवा कनिष्ठ शिक्षकांनी सेवा ज्येष्ठ शिक्षकांची शाळा मागितली असल्यास व त्यांना त्यांच्या पसंतीक्रमाने ती मिळाल्यास सेवा ज्येष्ठ शिक्षकांची बदली हो ही सेवा कनिष्ठ शिक्षकांच्या सेवा ज्येष्ठतेनुसार होऊ शकते किंवा असे शिक्षक विस्थापित होऊ शकतात. बदलीपात्र शिक्षकांना जर या टप्प्यामध्ये पसंतीक्रमानुसार शाळा मिळाली नाही व ते अशा शिक्षकांना संवर्ग एकच्या शिक्षकांना टॅग केले नसेल तर ते विस्थापित होऊन त्यांना विस्थापित टप्प्यामध्ये पुन्हा ती शाळा पसंतीक्रम भरण्याची संधी मिळेल. दोन हजार अठराच्या बदली प्रक्रियेमध्ये शासन आदेशात बदलीपात्र शिक्षकांच्या टप्प्यामध्ये बदली मागत असताना सेवा कनिष्ठ शिक्षक हा सेवा ज्येष्ठ शिक्षकांची शाळा मागू शकत नसल्यामुळे बदलीला नकार दिलेल्या बहुतांश शिक्षकांच्या बदल्या झाल्या नाहीत. परंतु सद्यस्थितीत कोणतेही शिक्षक कोणतेही शिक्षक शाळा मागू शकत असल्यामुळे या बदली प्रक्रियेमध्ये नकार देऊन ही त्यावर ही त्यावर शाळेवर कायम राहणाऱ्या शिक्षकांची संख्या नगण्य असेल किंवा नसेलही. बदलीपात्र शिक्षकांना बदलीस होकार दिला असल्यास पर्याय आ निवडल्यास बदलीपात्र शिक्षकांनी बदली करता मला बदली हवी आहे पर्याय आ निवडल्यास त्याची बदली त्याच्या दिलेल्या पसंतीक्रमाने त्यांच्या जिल्हा सेवाज्येष्ठतेने होतील. बदलीपात्र शिक्षकांना त्यांच्या पसंतीक्रमानुसार शाळा न मिळाल्यास अशा शिक्षकांना संवर्ग एकच्या शिक्षण टॅग केले नसेल तर ते विस्थापित होऊन विस्थापित टॅब टप्प्यामध्ये त्यांना पुन्हा तीस शाळांचे पसंतीक्रम त्या टप्प्यामध्ये उपलब्ध शाळांना प्राधान्यक्रम भरावा लागेल. परंतु अशा शिक्षकांना संवर्ग एक शिक्षकांनी टॅग केले नसेल तर त्यांना त्याच टप्प्यामध्ये उपलब्ध असलेल्या जागेवर बदली देऊन नियुक्ती दिली जाईल. ज्या बदलीपात्र शिक्षकांची शाळा संवर्ग एक, संवर्ग दोन किंवा बदली अधिकार पात्र शिक्षकांनी बदली घेतली असेल अशा शिक्षकांनी पर्याय क्रमांक आ मला बदली हवे निवडावा. सदर ही पोस्ट विन्सिस कंपनीच्या मार्गदर्शक तत्वानुसार व जी आरच्या आधारे तयार केली आहे. या मताशी आपण सहमत असाल असे सांगता येणार नाही. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ आहे. आपल्याला समजला असेल, व्हिडिओ आवडला असेल लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.